नमस्कार, स्वामींच्या स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. तर आज बनवतोय पारंपरिक, पौष्टिक आणि अगदी घरगुती चव असलेलं उडदाच्या डाळीचं घुटं किंवा उडदाच्या डाळीचं वरण. तर हे घुटं पावसाळ्याच्या दिवसामध्ये भाकरीसोबत आहा काय भन्नाट लागतं, पोळीसोबत किंवा भातासोबत पण नुसतं छान लागतं. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक वाटी उडदाची सालीसकट डाळ घेतली आहे. आता ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि कुकरच्या डब्यामध्ये आपल्याला कुकरला याच्या तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर त्याआधी मी याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि मीठ घालते आहे. आता आपण कुकरमध्ये याच्या तीन शिट्ट्या काढून घेऊया. तर इथं कुकर गरम करायला ठेवला आहे. खाली थोडंसं पाणी टाकायचं, कुकरची प्लेट ठेवायची आणि आपली डाळ शिजायला ठेवायची. तर याच्या तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या. कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण एक वाटण तयार करूया. इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये दोन तीन चमचे खिसून घेतलेलं खोबरं घेतलं, सोबतच सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या, पाव चमचा जिरं टाकलं आणि तीन चार हिरव्या मिरच्या घातल्या. तर हे वाटण आपण मिक्सरला करून घेतलं. आता बघा आपली डाळ शिजली का बघूया. तर इथं बघा आपली डाळ छान शिजली आहे. आता आपण फोडणी द्यायला घेऊया. तर इथं फोडणी देण्यासाठी मी एक कढई तापायला ठेवली होती. आता त्याच्यामध्ये तीन चार चमचे तेल घालूया. या भाजीला तेल जास्त लागत नाही. आता तेल तापलं की याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची, पाव चमचा जिरं घालायचं आणि आपण वाटून घेतलेलं हे वाटण टाकायचं आणि वाटण छान व्यवस्थित परतून घ्यायचं. छान परतून झालं की याच्यामध्ये घालायची पाव चमचा हळद. हळद घालून वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं आणि आता आपण याच्यामध्ये घालूया थोडंसं पाणी. आपला मसाला जळायला नको म्हणून आता थोडंसं पाणी घालते आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. तर आता आपण घालूया अर्धा चमचा गरम मसाला. तर गरम मसाला घातल्यामुळे या भाजीला एकदम मस्त टेस्ट येते. आणि आता आपला शिजून घेतलेली डाळ घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर ही आधी डाळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि मिक्स झाली की याच्यामध्ये घालायचं गरम पाणी आणि लक्षात ठेवायचं की गरम पाणीच घालायचं नेहमी, त्याच्यामुळे भाजीला छान टेस्ट राहते. आता बघा मी ही डाळ मस्त व्यवस्थित मिक्स करून घेतली मसाल्यामध्ये. आता आपण गरम पाणी घालूया आणि परत व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर पाण्याची क्वांटिटी कमी जास्त करू शकता, तुम्हाला जसं घट्ट हवं आहे त्यानुसार, आणि चवीनुसार मीठ घालायचं. व्यवस्थित मिक्स करून घेऊन याला छान उकळी काढून घ्यायची. मंद आचेवर दोन तीन उकळ्या काढून घ्यायच्या. आता इथं घालूया आपण मस्त कोथिंबीर आणि दहा पंधरा मिनटं याला शिजवून घेऊया. उकळी काढूया मस्त मंद आचेवर. हे उडदाचं घुटं पावसाळ्याच्या दिवसामध्ये भाकरीसोबत, पोळीसोबत आणि काहीही नसेल तर नुसतं भातासोबत पण खूप भारी लागते. तर हे इथं बघा, छान उकळी आलेली आहे. आता आपण सर्व करायला घेऊया. मस्त उकळी आणून घ्यायची आणि नंतर सर्व करायचं. बघा, छान उकळी फुटली आहे. आता सर्व करायला घेऊया आणि मस्त भाकरीसोबत त्याचा ताव मारूया. पावसाळ्याचे दिवस आहे आणि मस्त थंडीमध्ये ही गरम गरम भाजी नुसतं प्यायला पण खूप भारी वाटते. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि स्वामीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. पुन्हा भेटूया अशाच एका झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.